नमस्कार, आज आपण बघणार आहे आषाढ स्पेशल मस्त अशा नमकीन tikhatpurya. त्यासाठी मी इथं घेतलं एक वाटी गव्हाचं पीठ, त्यामध्ये दोन चमचे बेसन पीठ टाकलं, थोडेसे तीळ टाकले. त्यानंतर यामध्ये टाकणार आहे जिरं, यामध्ये टाकणार आहे जिरं आणि ओव्याची पूड. तर ही मी मिक्सरला बारीक केली होती थोडी जाडसर. त्यानंतर तिखट, मीठ आणि हळद आणि धने पावडर टाकून मिक्स केलं. त्यानंतर थोडं थोडं पाणी टाकून याचा घट्टसर गोळा मळून घ्यायचा आहे. तर छान असा मी गोळा मळून घेतलेला आहे. आता इथं थोडं थोडं पाणी टाकून आता हा आपण तेल लावून अर्ध्या तासासाठी रेस्ट करण्यासाठी ठेवणार आहे. म्हणजे हे पुरीचं पीठ जे आहे ते छान मुरेल. तर यावर एक झाकण ठेवायचं आणि छान ह्याला अर्धा तास मुरवत ठेवायचं आहे. अर्ध्या तासानंतर परत याला छान चुरून घ्यायचं या पिठाला आणि याचा एक मोठा गोळा बनवून घ्यायचा. पोलपाटावरती थोडंसं तेल लावायचं आहे आणि आपण ह्या गोळ्याला छान असं लाटून घेऊया एकसारखं. एकसारखी याची पोळी आपण लाटून घेणार आहोत. जाड आणि जाड नाही लाटायचा, तर मीडियम असा लाटायचा आहे. तर एकसारखं लाटून घ्यायचं आणि जास्त पातळ पण नाही लाटायचा, मीडियम लाटून घेऊया. म्हणजे आपली पुरी छान होईल आणि खुसखुशीत होईल मस्त अशी. तर पाहू शकता मी कसं लाटून घेतलेलं आहे. तर एकसारखी अशी ही पोळी लाटून घेतलेली आहे. तर आता आपण याची पुरी बनवून घेऊया छोट्या छोट्या. तर आता त्यासाठी मी इथं एक वाटी घेणार आहे. तुमच्याकडं जे काय असेल ते तुम्ही इथं घेऊ शकता, प्लेट असेल तर प्लेट पण, आणि वाटीच्या साहाय्याने याच्या पुऱ्या आपण तयार करून घेऊया. जर तुम्हाला अशा पुऱ्या नसेल तयार करायच्या तर छोटे छोटे गोळे करून त्याच्या पण तुम्ही पुऱ्या लाटून घेऊ शकता. तर मी इथं वाटीच्या साहाय्याने पुऱ्या इथं बनवून घेत आहे. तर इथं मस्त अशा आपल्या पुऱ्या बनवून घेतल्या आहे मी आणि साईडचं जे काय एक्स्ट्राची कणिक असेल ते आपण काढून घेऊया. तर इथं ह्या पुऱ्या आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया तळण्यासाठी. तर सर्व काही पुऱ्या मी अशाच बनवून घेणार आहे, म्हणजे मग एका वेळेसच सगळ्या तळणं होतात. तर आता इथं मी कढई ठेवली आहे, तेल छान गरम झालेलं आहे आणि यामध्ये थोडीशी कणिक टाकून बघितली तर तेल आपल्याला जसं गरम पाहिजे तसं व्यवस्थित आहे, म्हणजे एकदम पण खूप कडकडीत नाही, नाही तर पुरी जळून जाईल. तर आता यामध्ये मी पुरी सोडलेली आहे, त्यावरती आपण थोडं थोडं तेल टाकायचं झाऱ्याने आणि पुरीला झाऱ्याच्या मदतीने असं हळूहळू प्रेस करायचं, म्हणजे पुरी छान होते, फुलते छान आणि तळल्या जाते मस्त. तर दोन्ही साईडनी छान अशी पुरी तळून घेतली, पाहू शकता मस्त कलर आलेला आहे पुरीला. तर अशाच पुऱ्या छान तळून घ्यायच्या आहे. आणि जर तुम्हाला पुरी जास्त कुरकुरीत पाहिजे असेल तर मग आणखीन थोडी लो फ्लेमवरती तुम्ही जास्त उशीर तळू शकता, म्हणजे साईडने थोडी कुरकुरीत होते.
तर अशाच मस्त छान अशा पुऱ्या मी तळून घेतल्या सर्व. तर कशा वाटल्या तुम्हाला माझी आजची रेसिपी? आवडली असेल तर लाईक, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.